नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बहुजन विकास मोर्चाचे अध्यक्ष बाबूराव पोटभरे यांनी रमेश आडसकर यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. जिल्हा बीडमध्ये बहुजन विकास मोर्चाचे अध्यक्ष बाबूराव पोटभरे यांनी माजलगाव विधानसभा उमेदवार रमेश आडसकर यांना जाहीर पाठिंबा देत पत्रकार परिषद मध्ये स्पष्ट केले आहे. बीड जिल्ह्यात महायुती व महाआघाडीच्या चार उमेदवार यांना पाठिंबा दिला असून माजलगावात मात्र अपक्ष उमेदवार रमेश आडसकरांना जाहीर पाठिंबा दिलाय. पण राखीव असलेला केज मतदारसंघात बाबूराव पोटभरे यांचा पाठिंबा कोणत्या उमेदवाराला असणार आहे, याकडे मात्र तेथील उमेदवाराचे लक्ष वेधले आहे. बीड जिल्हा रिपोर्टर राजरतन डोंगरेची रिपोर्ट.
काल कार्यकर्त्यांची व्यापक बैठक घेऊन आज सर्वांच्या समोर आज जाहीर करतोय, माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष लोकप्रिय उमेदवार रमेश रावजी बाबूराव कोकाटे आडसकर यांना बहुजन विकास मोर्चाचा जाहीर पाठिंबा आम्ही आज जाहीर करतोय. गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही ज्यांच्यासोबत होतो त्यांच्याबद्दल मला कुठलीही टीका टिप्पणी करायची नाही किंवा त्यांच्याबद्दल माझा कसलाही आक्षेप नाही, परंतु त्यांच्या कार्यशैलीमध्ये आणि आमच्या कार्यशैलीमध्ये मतभेद आहेत. समाजाचे.